नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक अत्यंत रुचकर व चविष्ट व खमंग असा होण्यासाठी खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत उपयुक्त टिप नंबर एक, अतिप्रमाणात तळलेले पदार्थ खाणे आपल्या आरोग्यासाठी नुकसानकारक असते. त्यामुळे बटाटे वडे, साबुदाणा वडे आप्पे पात्रात कमी तेलात बनवावेत, यामुळे आरोग्याला नुकसान होत नाही. तर तुम्हाला पण जास्त तेलकट पदार्थ आवडत नसतील तर ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर दोन, उन्हाळा स्पेशल रखरखत्या उन्हात पोटाला थंडावा देणारी रेसिपी तर झालीच पाहिजे. तेच तेच सरबत पिऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर आरोग्यदायी गुळाचे सरबत नक्की बनवा. तर गुळाचे सरबत बनवताना ते अधिक अधिक टेस्टी व चवदार असे लागण्यासाठी त्यामध्ये पुदिना आवश्यक घालावा. तसेच जास्त थंड पण पाणी यामध्ये वापरू नये, यामुळे गुळाच्या सरबतला तितकीशी म्हणावी अशी चव येत नाही. म्हणजेच फ्रीजमधील थंड पाणी वापरण्याऐवजी तुम्ही माठातील गार पाणी वापरू शकता. तर माठातील गार पाणी वापरल्यामुळे आपल्याला ते पाणी किंवा तो सरबत पिल्यानंतर सर्दी, घसादुखी याचा त्रास अजिबात होत नाही किंवा होणार नाही. कारण फ्रीजमधील पाणी वापरल्यामुळे तेवढ्यापुरतं आपल्याला थंड वाटतं, पण परत आपल्याला घसादुखी किंवा सर्दी होण्याचा त्रास होऊ शकतो. तर गुळाचा सरबत बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर तीन, बाजारातून आणलेले जिरी, मोहरी, बडीशोप साफ करून निवडून डब्यात भरून ठेवा. म्हणजेच त्यामध्ये थोडे छोटे खडे असतात, ते नकळतपणे आपल्या जेवणामध्ये लागतात. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर चार, बघताच तोंडाला पाणी सुटणारी चटपटीत चवीची आपण कच्च्या कैरीची चटणी बनवत असतो. तर कच्च्या कैरीची चटणी घट्ट व दाटसर अशी होण्यासाठी त्यात थोडेसे शेंगदाणे घालावे. तसेच कच्च्या कैरीची चटणी जास्त आंबट लागू नये यासाठी त्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा त्यामध्ये घालावा. यामुळे कच्च्या कैरीची चटणी खूपच जास्त चविष्ट व चवदार व टेस्टी अशी लागते. तर चटपटीत तोंडाला चव आणण्यासाठी जर तुम्ही चटणी बनवत असाल तर ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर पाच, तीच तीच तोंडी लावण्यासाठी कोशिंबीर खाऊन कंटाळला असाल तर तुम्ही मोड आलेल्या मटकीची कोशिंबीर बनवू शकता. मटकीची कोशिंबीर बनवताना मटकी हलकीशी भाजून घ्या, यामुळे मटकी खूप जास्त चवदार लागते व यामुळे मटकीची कोशिंबीर पण जास्त चवदार व टेस्टी अशी लागते. टीप नंबर सहा, घरात ओले खोबरे नसेल आणि एखाद्या पदार्थात जर तुम्हाला ओले खोबरे घालायचे असेल तर अशा वेळी सुक्या खोबऱ्याचं पातळ कापून काप वाटीभर पाण्यात भिजवून ठेवावे किंवा घालावे व नंतर दहा ते पंधरा मिनिटांनंतर हे खोबरे मिक्सरमध्ये बारीक वाटून करून घालावे. त्याची चव पण अगदी ओल्या खोबऱ्यासारखीच येते. तर तुमच्या पण घरामध्ये जर ओले खोबरे नसेल तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त व अतिशय खास टीप नंबर सात, उन्हाळ्यात मसाले, तिखट, अद्रक याचा वापर कमी करावा. यामुळे शरीरात जास्त उष्णता वाढते आणि ॲसिडिटी होऊ शकते. तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही ही खबरदारी तर नक्की घ्या. टीप नंबर आठ, वर्षभर साठवणीचे सांडगे बनवताना फक्त चणा डाळ वापरण्याऐवजी मूग व मटकीची डाळ एकत्र करून बनवावे. यामुळे सांडगे खूपच रुचकर व खमंग असे होतात. अतिशय उपयुक्त व खास टीप नंबर नऊ, भाज्या कधीही चिरून धुवू नये. असे केल्याने भाजीतील पोषक तत्वे नाहीशी होतात. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर दहा, शेंगदाण्याचा कूट घालून भाजी बनवायची असेल तेव्हा शेंगदाण्याचा कूट मसाल्यात भाजावा. यामुळे भाजीला छान तेल सुटते. तर कोणतीही भाजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर अकरा, पुऱ्या कमी तेलकट व्हाव्या व पुरीला छान रंग यावा व पुरी टम्म फुगावी यासाठी पुरीची कणिक मळताना त्यामध्ये एक चमचा साखर घालावी. तर पुऱ्या बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर बारा, सोयाबीन व सोयाबीनचे पदार्थामध्ये जास्त प्रमाणात न्यूट्रिशन असल्यामुळे आपल्या आहारात याचा समावेश जरूर केला पाहिजे. उत्तम आरोग्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर तेरा, कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात साखरेऐवजी गूळ वापरावा. यामुळे तुम्हाला शुगरचा त्रास होणार नाही. ज्या नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली आहेत म्हणजे ज्या नवशिक्या आहेत त्यांच्यासाठी खास टीप नंबर चौदा, नवीनच बाजरीची भाकरी करायला शिकत असाल तर किंवा बाजरीची भाकरी बनवताना जर तुमच्याकडून तुटत असेल तर त्यात चिमूटभर गव्हाचं पीठ मिक्स करा. यामुळे बाजरीची भाकरी अजिबात मोडत किंवा तुटत नाही. अतिशय खास व अत्यंत महत्त्वाची टीप नंबर पंधरा, दिवसातून एकदा तरी खळखळून हसा. यामुळे मानसिक आरोग्य चांगले राहते. प्रत्येक गृहिणीच्या कामी येईल अशी टीप नंबर सोळा, कोणत्याही नव्या कापडाचा कलर जाऊ नये यासाठी ते मिठाच्या पाण्यात थोडा वेळ बुडवून ठेवावे. साधी सोपी पण अतिशय महत्त्वाची टीप नंबर सतरा, दळण दळून आणलं की पीठ चाळूनच डब्यात भरून ठेवावं. यामुळे सारखं सारखं पीठ चाळायची गरज पडत नाही. प्रत्येक गृहिणीच्या व महिलेच्या कामी येईल अशी उपयुक्त टिप नंबर अठरा, नेल पेंट खराब होऊ नये किंवा कोरडी होऊ नये यासाठी फ्रीजमध्ये ठेवावी आणि त्यामध्ये एक ते दोन ज्वारीचे दाणे टाकावेत. साधी सोपी पण अतिशय महत्त्वाची व खास पुढील टीप आहे टीप नंबर एकोणीस. केसांना मेहंदी लावताना त्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस, दही, आवळा पावडर घाला. यामुळे केस गळती थांबते. तर तुमचे पण केस गळत असतील तर ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर वीस, जर तुम्हाला पोळ्या मऊ करायच्या असतील तर पीठ मळताना त्यात थोडेसे दूध घालावे. टीप नंबर एकवीस, जर तुम्हाला तुमचा चेहरा सुंदर ठेवायचा असेल तर दररोज मोकळ्या हवेत दीर्घ श्वास घ्या आणि काही वेळ फिरा. अतिशय खास टीप नंबर बावीस, लहान मुलांसाठी खिचडी बनवताना त्यात वरून पालक टाकावा आणि वरून मस्तपैकी तूप घालावे. यामुळे खिचडी पौष्टिक होते. तर तुमच्या पण चिमुकल्यासाठी जर तुम्ही खिचडी बनवत असाल तर ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर तेवीस, माशाचा काटा घशात अडकला असेल तर वरून एक ते दोन केळी खावी. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.